13 प्रकारचे नरक आहेत, ते सगळे त्याला भोगावं लागतात. त्याच्यात भूत योनीसुद्धा आहे, सगळे योनी आहेत, सगळं नरक आहे. भूत योनी नरक योनीच आहे. तर आत्मघात किंवा हिंसा होणं हे आपल्याला सोपं वाटतं तितकं सोपं नाही. म्हणून आत्मघातापर्यंत कुणी जायचं नाही. किती काय त्रास झाला तरी आत्मघात केल्याने महापाप आहे. तर त्याच्यासाठी हे नरक वासनिक म्हणतो, हे नरकाची भीती त्याला आहे. जसा आता एखादा तुम्ही झोपलेला आहे आणि झोपेत तुम्हाला म्हटलं चोर आले, काय होईल? झोपू दे थोडं म्हणाल का? हां, मला झोप आली मी उठत नाही म्हणता का? काय होतं? खटकीने उठतो, लगेच हे करतो. कशामुळं? चोर आपलं नेतील म्हणून ते भीती असते. तसं आपलं एवढे मोठे नरक आपल्याला होणार आहे, एवढे मोठे दुःख होणार आहे, त्या भीतीनं तो वासनिक म्हणतो की मी लवकर अनुसरलं पाहिजे, मी संन्यास घेतला तर हे नरक चुकतील, नाही तर मला नरकाला जावं लागेल. म्हणून तो संन्यासाची इच्छा करतो, संन्यास घेण्याची प्रक्रिया सुरू करतो की आता ह्याच्यातून मुक्त व्हायचं आहे. मग त्याला वासनिक म्हणावं. किंवा एखादा आता आपल्याला झोप आलेली आहे भरपूर, गाढ झोपलेला आहे, किंवा एखादं थकून आलेला आहे फार, आता खोलीत जाऊन झोपायचं, एसी लावलेलं आहे, सगळं लावलेलं आहे, पण जाताना कोणी सांगितलं की सर्प आहे त्याच्यात, काय होईल? झोप उडून जाईल, सगळं उडून जाईल, सगळं उडून जाईल का नाही? किंवा एखाद्यानं म्हणलं तुम्हाला भूक लागलेली आहे, भरपूर भूक लागलेली आहे आणि पाची पक्वानाचं ताट वाढून आलेलं आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे की वास येतोय त्याचा घुमघम, आणि तुमच्या मित्राने तुम्हाला कानात सांगितलं त्याच्यात विष कालवलेलं आहे, काय होईल? भूक पळून जाईल, ताण पळून जाईल, सगळं पळून जाईल. म्हणजे मरणाच्या भीतीनं किंवा ह्याच्या भीतीनं सगळं पळतं इथं. तसं मरण्यापेक्षा अनंतपटीनं मोठं दुःख पुढं भोगावं लागणार आहे. त्याची भीती त्या वासनिकाला असते आणि त्या वासनिक त्या भीतीनं हे नरक मला नको आहेत म्हणून तो संन्यासाची इच्छा करतो आणि संन्यास घेतो.
आणि ती संन्याशीची प्रक्रिया त्याला वासनिक म्हणलेलं आहे. आणि तो वासनिक परमेश्वराविषयी आस्तिक असतो, परमेश्वराविषयी आवडी असते, परमेश्वराचं कोणतंही काम तो आधी करतो, बाकीच्या कामाला बगल देतो, प्रापंचिक कामाला, आणि परमेश्वराच्या कामाला तो पहिल्यांदा करतो. नेमाने सकाळी उठून स्मरण करणार आहे, किती तब्येत बिघडली काही झाली तरी स्मरण केल्याशिवाय तो काही नाश्ता चहा पाणी घेणार नाही. दिवसा संपूर्ण परमेश्वराची लीळा चेष्टा वाचत राहील. आणि वासनिक अवस्थेत असताना तो अष्टभोगाचा त्याग करतो. अष्टभोग म्हणजे अष्टभोग कोणते कोण सांगतंय बरं?
बाबा.
शिकवले ना अष्टभोग?
बाबा.
नाही शिकवले का?
बाबा. सुगंध वनिता वस्त्र, सुगंध वनिता वस्त्र, भोजन, शय्या, आभूषण, तांबूळ.
सुगंध वनिता वस्त्रम गीत तांबूल भोजनम. सुगंध घेणं, वनिता म्हणजे स्त्री, वस्त्र म्हणजे चांगले चांगले कपडे घालायचे, अप टू डेट राहायचं, गीत म्हणजे गाणं ऐकायचं, चांगलं गाणं आवाज असलं तर, तांबूल म्हणजे पान खाणं, भोजनम म्हणजे मिष्टान्न पाहिजे, चविष्ट पाहिजे, चटकदार पाहिजे, शय्या म्हणजे मऊ मऊ पाहिजे, झोपायला गादी पाहिजे, भूषणम म्हणजे अलंकाराने शरीर सजवायचं, अंगठ्या घालायच्या, हे घालायचं, ते घालायचं. हे अष्टभोग आहेत. हे अष्टभोगाने अष्टप्रकारचे नरक होतात. मग तो त्याचा त्याग करतो. वासनिक अवस्थेत असताना, वासनिक अवस्थेत असताना तो गादीवर झोपत नाही, खाली झोपतो. बाकीचे सगळं खाणं पिणं सगळं साधं ठेवतो, जे आलं ते खातो, चव घेत नाही, सगळं अगदी ब्रह्मचारी व्रतानं राहतो. सगळ्या गोष्टी अगदी तो आधी सवय लावून घेतो आणि मग संन्यास घेतो तो. जसं श्री चक्रस्वामींनी भरूचला असताना रामयात्रेच्या निमित्त केलं आणि सगळ्या पदार्थाचा त्याग केला, चप्पल घालायची नाही, स्नान करायचं नाही, एक एक पदार्थ सोडत गेले, शेवटी ताक ताक भाकर खायला लागले आणि नंतर निघाले. तसं वासनिक अवस्थेत असतानाच तो ह्या पदार्थाविषयी तुच्छ समजतो पदार्थाला, हे सगळं दिसतं, हे तुच्छ आहे, हे प्रापंचिक आहे, आज आहे उद्या नाही, हे ना नरकाचं साधन आहे हे, म्हणून त्याचा त्याग करतो, त्याच्यावर उदास राहतो, त्याला वासनिक म्हणलेलं आहे. आता वासनिक आणि भिक्षुकाचा संबंध काय आहे?
स्वामींनी भिक्षा का मागितली? भिक्षुकाला भिक्षा का मागायला होतात? देवतेचे साधन म्हणते त्याचे तहान भूक हरतात, वर्षानुवर्ष ते न खाता राहू शकतात. मग स्वामींनी ह्यांना कसं तसं का दिलं नाही? भिक्षा मागायला का सांगितली? सांगता येईल का हो? कोणाला सांगता येईल? परमेश्वराने भिक्षा का मागितली? त्यांना भूक लागत होती? तोच तर सगळा देणार आहे, सगळा दानी तोच आहे. परंतु काल सांगितलं तुम्हाला, अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. अन्नदानाने ज्ञानाचा अधिकार निष्पन्न होतो. अन्य मनुष्य जरी असला आणि त्यांनी एखादं अन्नदान केलं, पंगत केली किंवा साधूला भिक्षा दिली, त्याला ज्ञानाचा अधिकार निष्पन्न होतो, तो काही दिवसांनी उपदेश घेणारच आहे. म्हणजे अधिकार निष्पन्न होतो. तो अधिकार निष्पन्न होण्यासाठी परमेश्वर भिक्षा मागतात. भिक्षा हे सगळ्यात निष्काम अन्नदानाचं साधन आहे. दारात भिक्षुक आला, जर असं ते अर्धी एक भाकर देतो, निघून जातो. ते कोणता हेतू आहे का मनात? त्याची आठवणी राहत नाही. ते निष्काम आहे. आणि तसं निष्काम भजन घडलं तर त्याला ज्ञानाचा अधिकार निष्पन्न होतो. म्हणून परमेश्वराने सुद्धा भिक्षा मागितली. परमेश्वर भिक्षा मागतात आणि साधनवंताला सांगितलं तुम्ही भिक्षा मागा. भिक्षा का मागा? की भिक्षेच्या निमित्तानं त्याला अन्नदान घडेल अन्य लोकाला. सगळ्या ठिकाणी भिक्षा मागायला सांगितलेली आहे. उपदेशाच्या ठिकाणी भिक्षा नाही मागायची. जे घर दिसेल तिथे भिक्षा मागायला सांगितलेली आहे, है ना? का सांगितली? सगळ्यांना अधिकार घडला पाहिजे. आणि तो अधिकार घडल्यानंतर त्याला ज्ञान होतं. हे आहे कारण. आणि दुसरं, बसल्या ठिकाणी जर परमेश्वराने त्याला दिलं असतं तर तो वासनिकाच्या घरी गेला नसता. गेला असता का? मग वासनिकाच्या घरी भिक्षू गेला नाही तर त्याला ज्ञान निष्पन्न होणार नाही. हा भिक्षेच्या निमित्तानं त्याच्या घरी जातो, त्याला चार गोष्टी सांगतो, तो कसं काय आहे, काय आहे, काय अडचण आहे त्याला, ती अडचण सोडवतो, त्याला काही निरूपण करतो. मग तो उपदेशाचा वासनिक बनतो, वासनिकाचा अनुसरला बनतो, तो मोक्षाला तयार होतो. पण त्याचं भेट व्हावी, एकमेकाचं ज्ञानाचं देवाणघेवाण व्हावी म्हणून परमेश्वराने भिक्षा मागायला सांगितलेली आहे.
हे भिक्षुकापासून वासनिकाची ऊर्जावस्था वाढण्यासाठी हे आहे. आणि वासनिक हे भिक्षुकाचं ऊर्जास्थान आहे. म्हणजे वासनिकाची उपजीविका, वासनिक हा भिक्षुकाची उपजीविका करतो. म्हणजे भिक्षा कोण देतं? वासनिक. म्हणजे वासनिक भिक्षुकाला भिक्षा देतो आणि भिक्षुक वासनिकाला ची धर्मवृद्धी करतो. हे परस्पर नातं आहे आणि त्या नात्यानं हे धर्मवृद्धी होत होते, मोक्षाचा रस्ता चालू राहतो. म्हणून परमेश्वराने भिक्षा मागितली आणि साधू संताला सुद्धा भिक्षा मागायला सांगितलेली आहे. आणि अशा प्रकारे जर भिक्षुक वासनिक एकमेकाविषयी प्रेम ठेवलं, इतकं प्रेम पाहिजे की आपलं वैरसुद्धा विसरून गेलं पाहिजे. एक संवत्सर आणि कुंकुमठाणची गोष्ट आहे. दोन गावचे दोन पाटील होते, दोघात वैर होते इतकं की एकमेकांचा खून करायचं. इतक्यापर्यंत ह्यांचे जवळ गुंडे, त्यांच्या गुंडे, कसा याचा कसा खून करायचा, तो म्हणतो त्याचा कसा खून करायचा, असं त्यांचं भांडणं चाललेले होते. एक दिवशी जो थोडा बलाढ्य होता त्याच्या शेतामध्ये मार्ग उतरला. मार्ग उतरल्यानंतर त्याला संशय आला की आपल्या वैरी आहे, त्याने काहीतरी हेर ठेवली इथं, हे माणसं आणून ठेवले ते आपल्याला मारायसाठी. त्याला संशय आला. मग तो रात्रीच गेला आणि जवळ शेताच्या बाजूला झाडं होते, त्या झाडात जाऊन बसला. हे काय करतात ते निरीक्षण करायचं. स्वतःच गेला तो पाटील. काय करतात ते पाहायचं, म्हणजे आपल्याला उद्या त्याचं काय कारवाई करता येईल. मग तो गेला. त्यावेळेला आत्मघाताची टीका चालू होती. म्हणजे आत्मघात केल्याने किती नरक होतात, दुसऱ्याला मारल्याने किती नरक होतात, आपण आत्मघात केल्याने किती नरक होतात, ह्याच्यावर विश्लेषण चालू होतं, निरूपण. मग ते त्याने ऐकलं, त्याला पश्चाताप झाला. मी हेच करणार होतो म्हणे, त्या पाटलाला मारणार होतो, इतके नरक होतात म्हणे. मग त्याला पश्चाताप झाला. पश्चाताप झाल्यानंतर ते महंत होते त्यांच्याकडे गेला तो, नमस्कार केला, दंडोत केला आणि म्हणला मला तुमच्या मार्गाचा उपदेश द्या म्हणे. का द्यायचा म्हणे, तू कुठला काय म्हणे. नाही म्हणे, हे गावचा पाटील आहे म्हणे, हे शेत माझंच आहे म्हणे. मग उपदेश का घेतो म्हणे. मग त्याने सांगितलं असा अशा अमक्या पाटलाला मी मारणार होतो, पण पोथी ऐकल्यामुळं मला पश्चाताप झाला म्हणून मी उपदेश घेतो म्हणे. ते म्हणतं म्हणे तसा उपदेश तुला देत नाही म्हणे, काय त्या पाटलाला घेऊन ये मग उपदेश देतो म्हणे. आता त्या पाटील त्याचं वैर, हा बोलवण्यात तो येणार आहे का?
पण ज्या वेळेला मनुष्याच्या मनात आत्मज्ञान होतं, पश्चाताप होतो आपल्या कर्तव्याचा, त्यावेळेला मनुष्य मान अपमान हा विसरून जातो. तो पाटील त्यानं अंगाला शेणमाती लावली आणि त्या पाटलाला शरण गेला. कोण्या? हां, त्यांचे हेर होते, सांगायला लागले की ते पाटील तर शेणमाती लावून तुझ्याकडे येतोय म्हणे. नाही नाही म्हणे, तू लबाड बोलतो, माझ्यापेक्षा तो किती बलाढ्य आहे आणि तो मला शरण येतो का म्हणे, तू काहीतरी लबाड बोलतो म्हणे. दुसरा हेर आला, तिसरा हेर आला, ते सांगू लागला, त्या सगळ्याला लबाड केलं त्यांनी. शेवटी तो पाटील येताना दिसला पुढं, हाय उठला आणि पळत गेला, त्याच्यात दोघं भेटले. भेटल्यानंतर त्याने सांगितलं, असं का केलं म्हणे तू? त्याने सगळं सांगितलं असं असं. मग चल म्हणे, चल म्हणे. मग त्याने आंघोळ करायला लावली आणि दोघं पाटील त्या साधूकडे गेले आणि तिथं त्यांनी उपदेश घेतला. दोघांनी उपदेश तर घेतलाच, पण थोड्या दिवसात संन्यास घेतला. संन्यास घेऊन इतके मोठे तपस्वी झाले, त्यांचं नाव सोमनबास देमनबास आहे. म्हणजे ज्या वेळेला मनुष्याला आत्मज्ञान होतं त्यावेळेला सगळं विसरून जातो, वैर विसरून जातो, मान अपमान विसरून जातो आणि परमेश्वराला शरण जातो. आपली जे काय प्रतिष्ठा आहे, हे आहे, ते सगळं विसरून जातो. का की त्याची किंमतच नसते. कशा पुढं किंमत नसते? ज्या वेळेला आपल्याला पुढं नरक व्हायचे आहे, त्या नरकाचं साधन दिसलं आपल्याला, मग त्याचं हे तुच्छ वाटतं सगळं. म्हणून हे सोमनबास देमनबास महातपस्वी झाले. तर सांगायचं हेतू हाच की ज्या वेळेला धर्माचं काम येतं त्यावेळेला सगळं गौण समजलं पाहिजे, तर परमेश्वर प्रसन्न होतात आणि आपले कामं तर होतात, प्रापंचिक कामं तुच्छ आहे. कणाशीच्या ब्राह्मणाला देवाने काय म्हटलं, काय मागा. तो इतका हुशार होता, कोठा कोणता सुने हाती ताक भात दे म्हणे. काय त्याला घर नव्हतं, मुलगा नव्हता, काहीच नव्हतं. त्याने काय मागितलं? कोटा कोणता सुने हाती ताक भात दे. सून मागितले म्हणजे काय मागितलं? मुलगा मागितला. ताक भात मागितलं म्हणजे काय मागितलं? गाई म्हैशी मागितल्या. आणि भात मागितला म्हणजे शेती मागितली. अरे म्हणे हे तुला एरवीच मिळेल म्हणे, आणि काय माग. नाही हेच व्हावे म्हणे, आणि काय माग. परमेश्वराचा हेतू आहे की त्यांनी मोक्ष मागावा. मोक्ष करत मोक्षाच्या रस्त्यानं चाललेला असताना त्याची सुबत्ता आपोआपच मिळणार आहे. त्याला घरचं कोणतंही कमी पडणार नाही. परंतु तो काय करतो, ह्याच्याच मागं लागतो. परमेश्वराचं त्यांना गौण वाटतं, मोक्ष हा गौण वाटतो आणि हाच त्याचा आत्मघात आहे. त्याच्यासाठी प्रेम पाहिजे एकमेकांमध्ये. तसंच स्थान प्रसाद, स्थान आणि प्रसाद हे जड आहेत.